अभिनेत्री kranti redkar सध्या चर्चेत आहे ते तिच्या मजेशीर व्हिडिओजमुळे. ती तिच्या लेकी आईच्या अनेक गोष्टी व्हिडिओतून प्रेक्षकांना सांगत असते. तर आता क्रांतीचं चार्जर तिच्या आईकडे राहिलं म्हणून तिच्या आईने ते चक्क जेवणाच्या डब्यातून पाठवून दिलाय. पाहुयात हा व्हिडिओ.
माझा चार्जर माझ्या आईच्या घरी राहिला, सो मी तिला सांगितलं मी कुरिअर बुक करते, तू तो चार्जर पाठव, पण आयफोनचा आहे हा, तर तो चार पाच हजाराचा चार्जरच असतो, जरा नीट पाठव. तर मम्मीचं तरी काय आहे बघा. जेवणाची पिशवी, हं? त्याच्यात हा डिस्गाईज करण्यासाठी एक रिकामा डबा, त्याच्यात ही पिशवी, त्याच्यात असं जेवण वाटेल असा एक डबा, रिकामी डबा, हं? आणि हे बघा, त्यात हा चार्जर टिफिनमध्ये. बेसिकली ऐसे बिहेव करो जैसे खाना जा रहा है, म्हणजे टिफिनमध्ये डिस्गाईज करून चार्जर कुठलाच इंटेलिजन्स ऑफिसर पकडू शकत नाही वगैरे, इतपत तिने एक हे केलेलं आहे कार्यवाही. That's mummy.
अनेकांनी तिच्या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. याचसोबत क्रांती तिच्या लेकींची धमाल सुद्धा सोशल मीडियावर शेअर करत असते. तुम्हाला क्रांतीचे हे मजेशीर व्हिडिओज पाहायला आवडतं का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.